सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. आज आषाढ महिन्यातील शेवटचा रविवार आहे. सर्वजण नॉनव्हेजची भाजी बनवतात, पण इथे मी व्हेजवाल्यांसाठी एक नवीन भाजी घेऊन आलेली आहे, ती बनवूया. त्यासाठी गावरान आळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एका पातेल्यामध्ये एक वाटी चणा डाळीचं पीठ घालायचं. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, ओवा, हिंग, जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून त्यातील सर्व गाठी फोडून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं अळूचं पान घेऊन त्याला छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. पीठ लावून झाले की त्याची या पद्धतीने अशी घडी करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता काय सुंदर अशी त्याची घडी बनवून तयार होते. एक एक करून सर्व आळू पानांना या पद्धतीने असं बनवून घेऊया. काय मस्त दिसत आहेत. दुसरीकडे तेलही गरम झालेलं आहे. एक एक आळूपान घेऊन भजेच्या पिठामध्ये घोळून कढईमध्ये सोडायची आहेत. ही आळूपान भजी चवीला तर खूप अशी छान होतात, आतल्या साईडनंही छान अशी होतात. तर कढईमध्ये मावतील एवढी भजी सोडून लालसर रंगावर छान अशी तळून घेऊया. आळूवडी तर आपण नेहमी खातो, पण आळूपान भजी ही कधी कधी केली पाहिजे. तर नुसती आळूपान भजी न करता आज आपण आळूपान भजी आमटी बनवत आहोत. तर सर्व भजी तळून काढून घेतले.
भजी अगदी आतल्या साईडनेही मस्त अशी झालेली आहेत. आमटीसाठीही कांदा, टोमॅटो सर्व असं कट करून घेतलेलं आहे. कढईमधील जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि थोड्याशा तेलामध्ये खोबरं घालूया. त्यासोबतच 1 चमचा शेंगदाणे घातले. हलकंसं परतून झालं की आलं आणि लसूणही घालायचं. बारीक कट केलेला कांदा घालायचा, परतून घ्यायचं. 1 चमचा फुटाणे घालूया आणि बारीक कट केलेले टोमॅटो घालायचं. लालसर होईपर्यंत परतून घेऊन थंड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरं घातलं. दोन्हीही छान असं फुललं की त्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं. गॅस कमी करायचा आणि एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. तर हे जेवढं तुम्ही चांगलं परतून घ्याल तेवढी आमटीची चव ही छान होते. यामध्ये काही मसाले घालूया. हळद, लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला आणि धने पावडर. मसालेही परतून घेऊया. छान असे तेल सुटेपर्यंत मसाले परतले की त्यामध्ये पाणी घालायचं, मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी घालून एक उकळी आली की चवीप्रमाणे मीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मंद आचेवर आमटी 5 मिनटं उकळून घेऊया. तर ही आमटी अशीच खाल्ली तरी खूप छान लागते, पण आपण यामध्ये अळूपान भजी घालणार आहोत. ही अळूपान भजी आमटी खूप अशी छान होते. तर यामध्ये अळूपान भजी घालायची आहे. गॅस एकदम स्लो करायचा आणि एक एक करत अशी अळूपान भजी यामध्ये घालायची आहे आणि भजी घालून झाले की गॅस लगेचच बंद करायचा.
तर ही अळूपान भजी बघा किती सुंदर अशी अळूपान भजी आमटी किती छान दिसत आहे. आहे की नाही नॉनव्हेजच्या भाजीला टक्कर? तर मस्त अशी ही आपली आज आषाढ स्पेशल संडे व्हेज अळूपान भजी आमटी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.